मुख्यमंत्र्यांना माझा रामराम अशी चिठ्ठी लिहून बार्शीनाका परिसरात एकाने मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली आहे. मुख्यमंत्री शिंदेसाहेब माझा रामराम अशी चिठ्ठी लिहून मराठा आरक्षणासाठी एका 50 वर्षीय व्यक्तीने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना बार्शीनाका परिसरामध्ये रात्री घडली आहे. बीड शहरातील बार्शीनाका भागातील मधुकर खंडेराव शिंगण, वय 50 वर्ष असे त्यांचे नाव आहे. यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. त्यांच्याजवळ एक चिठ्ठी आढळून आली आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री शिंदेसाहेब माझा रामराम, मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे. आरक्षण नसल्यामुळे मुलांना उच्च शिक्षणात संधी मिळत नाही, यासह विविध मुद्दे चिठ्ठीमध्ये उपस्थित केलेले आहेत. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आतापर्यंत अनेकांनी स्वतःचा जीव दिला आहे. यामध्ये रात्री पुन्हा एका जणाने मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली आहे. सदर घटना बीड बार्शीनाका परिसरामध्ये घडली आहे.